नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वाला जबर धक्का पोहोचवणारी दुर्दैवी घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध दिग्दर्शक, सिनेमॅटोग्राफर अशी ओळख मिळवणाऱ्या कलाकाराची अचानक एक्झिट झालेली आहे. ही manoranjan विश्वाला चटका लावणारी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेड या चित्रपटात अभिनय करून प्रेक्षकांचे मन जिंकणारे अभिनेते वेलू प्रभाकरन यांचं निधन झालं. त्यांनी वयाच्या 68व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. चेन्नईतील एका खाजगी रुग्णालयात त्यांचे निधन झाले. वेणू प्रभाकरन यांनी सिनेमॅटोग्राफर म्हणून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी हॉरर चित्रपटाचे दिग्दर्शन केले. नंतर ॲक्शन चित्रपटांकडे ते वळले. याशिवाय त्यांनी यारियाना जोडी, पुथिया आमची कडाकुली, कडल कडाई आणि इथायुनु काडिन कडुल डायरी यासारख्या चित्रपटामध्ये काम केले. तसेच लेखन आणि छायांकनाची जबाबदारीही त्यांनी पार पाडली. तसेच त्यांचे उद्योग क्षेत्रात देखील मोठे योगदान आहे, जे कधीच विसरता येणार नाही. अभिनेते वेलू प्रभाकरन यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी दोनदा लग्न केले होते. पहिले त्यांनी अभिनेत्री जयदेवीशी लग्न केले आणि तिच्यापासून वेगळे झाल्यानंतर वयाच्या 60व्या वर्षी ते पुन्हा अभिनेत्री शैली दासगुप्ता यांच्यासोबत लग्नबंधनात अडकले. अभिनेते वेलू प्रभाकरन यांच्या अचानक जाण्याने सिनेविश्वात मोठी शोककळा पसरली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते वेलू प्रभाकरन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.